सावकार आपल्या दोन गड्यांसह डेबूजीच्या शेतासमोर उभा राहिला. त्याने आपल्या गड्यांना आज्ञा दिली की याला खेचून बाहेर काढा. सावकाराचे गडी पुढे येताच डेबूजीने त्या गड्यांना एका फटक्यात गार केलं. डेबूजी सावकारावरही चाल करून गेला. सावकार कसा तरी जीव मुठीत घेऊन पळत सुटला. हा डेबूजी म्हणजे कोण? तर हे संत गाडगे महाराज. तुम्हाला वाटेल एका संताच्या आयुष्यात हा ॲक्शन सीन कुठून आला? कारण गाडगे महाराज एक आगळे वेगळेच संत होते. त्यांचं आयुष्य पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की वडिलांना दारूचं व्यसन, गाडगे महाराज स्वतः निरक्षर. गाडगे महाराजांची महती कळण्याआधी कित्येकांनी त्यांची टवाळी देखील केली. पाहायला गेलं तर संतांसारखी विशिष्ट वेशभूषा त्यांची कधीच नव्हती. तरी गाडगे महाराज इतके मोठे संत कसे झाले? या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा प्रेरणादायी जीवन प्रवास आपण उलगडणार आहोत. संत गाडगे महाराज कीर्तनामध्ये गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असं नेहमी म्हणायचे. या देवमाणसाला अभिवादन करण्यासाठी कमेंटमध्ये गोपाला गोपाला लिहून आपण त्यांची गोष्ट सुरू करूया. वडील झिंगराजी जानोरकर आणि आई सखूबाई यांच्या पोटी 1876 मध्ये अमरावतीत संत गाडगेबाबा म्हणजेच डेबूजीचा जन्म झाला. पाहायला गेलं तर आधी घरची परिस्थिती तशी बरी होती, मात्र वडिलांना लागलेलं दारूचं व्यसन यामुळे ती खालावली. दारूच्या या व्यसनापायी डेबूजी केवळ 8 वर्षांचा असतानाच म्हणजेच 1884ला वडील झिंगराजी जानोरकर मरण पावले. वडील मरताना त्यांचे शेवटचे शब्द होते, माझा मुलगा नास्तिक झाला तरी चालेल, पण तो दारूच्या नादाला लागला नाही पाहिजे. आता सहजच विचार येतो की दारूचा आणि देवाचा काय संबंध? मात्र पूर्वी अनेक ठिकाणी चुकीच्या समजुतीमुळे देवाच्या नावाखाली बळी देणे आणि दारू पिण्याची प्रथा होती. डेबूजीने नकळत्या वयातच ठरवलं की ही प्रथा बंद पाडायची. पुढे डेबूजीचे जेव्हा गाडगे महाराज झाले तेव्हा त्यांनी ही प्रथा अनेक ठिकाणी खरोखरीच बंद पाडली. आता वडील गेल्यामुळे आई आणि मुलावर दुःखाचा डोंगर कोसळला. मामा चंद्रभान आणि आईचे वडील हंबीरराव यांनी या दोघांनाही आसरा दिला. डेबूजीला लहानपणापासून गोधनाची खूप आवड होती. तो स्वतः गुरं चरायला नेत असे. एका सावकाराने चंद्रभान मामाला फसवून कर्जाचा डोंगर उभा केला. ही कर्ज फेडण्यासाठी मामावर गोधन विकायची वेळ आली. या गोष्टीला डेबूजीने कडाडून विरोध केला. जीव देईन पण गोधन विकू देणार नाही असं तो म्हणाला. डेबूजीचे जेव्हा पुढे संत गाडगे महाराज झाले तेव्हा सुद्धा त्यांनी प्राण्यांवर तितकंच प्रेम केलं. ते शिकलेले नव्हते पण त्यांना जाण होती. ते म्हणायचे, बैल म्हातारा झाला म्हणून त्याला विकता, उद्या तुम्ही म्हातारे व्हाल आणि तुमची अडगळ होते म्हणून तुम्हाला उकिरड्यावर फेकलं तर चालेल का? असे दाखले देऊन त्यांनी कित्येकांची कानउघाडणी केली. पुढे कर्जाच्या ओझ्याखाली दबून चंद्रभान मामा वारला. आता डेबूजी मोठा होऊ लागला. निरक्षर असला तरी व्यवहार चातुर्य असल्यामुळे त्याला इतकं कळत होतं की सावकार आपली फसवणूक करतोय. डेबूजी सावकारालाच दम भरून आला की माझ्या शेताकडे वाकड्या नजरेने पाहू नकोस, कर्ज केव्हाच फिटलंय, वर तू आमचं देणं लागतोस. सावकाराचा अहंकार दुखावला. सावकार आपल्या दोन गड्यांसह डेबूजीच्या शेतासमोर उभा राहिला. त्याने आपल्या गड्यांना आज्ञा दिली की याला खेचून बाहेर काढा. सावकाराचे गडी पुढे येताच डेबूजीने त्या गड्यांना एका फटक्यात गार केलं. डेबूजी सावकारावरही चाल करून गेला. सावकार कसा तरी जीव मुठीत घेऊन पळत सुटला.
या पद्धतीत सावकारशाहीतून त्याने अवघ्या गावाचीच मुक्तता केली. 1892 मध्ये डेबूजींचं कुंताबाईंशी लग्न झालं. डेबूजी सर्व जबाबदाऱ्या सांभाळून जमेल तशी समाजसेवा करत होते. मात्र राहून राहून त्यांच्या मनी असा विचार यायचा की या जगात कितीतरी दीन दुबळे लोक आहेत, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं. हे विचार सातत्याने मनात घोळू लागले आणि एका दिवशी गाडगे महाराजांची एका विभूतीशी गाठ पडली. हे साधू महाराज नेमके कोण होते हे गाडगे महाराजांनाच ठाऊक. मात्र असं म्हटलं जातं की या साधूच्या उपदेशातून डेबूजीला जीवनाचा अर्थ उमगू लागला. 1 फेब्रुवारी 1905चा तो दिवस. भल्या पहाटे जीवनाचं उद्दिष्ट शोधण्यासाठी 29 वर्षाचा तरुण डेबूजी अंगावर केवळ एक वस्त्र, एक काठी, हातात एक गाडगं असं घेऊन निघाला. 1905 ते 1917 या कालखंडात डेबूजी साधकावस्थेत होता. या दरम्यान संत गाडगे बाबा अनेक गावं फिरले. समाजासाठी काही करायचं असेल तर समाज नेमकं काय करतो आहे हे जाणून घेतलं पाहिजे, नाही का? हे समजून घेण्यासाठी एक तप अर्थात 12 वर्ष ते फिरत राहिले. संतांसारखी विशिष्ट वेशभूषा यांची अजिबातच नव्हती. उलट वाढलेले केस, दाढी, हातात काठी, मडकं असा वेश बघून काही जण टिंगल टवाळी करायचे, काही जण अत्यंत अपमानास्पद वागणूक द्यायचे. मात्र संत गाडगे बाबा हे सगळं सहन करत राहिले. आपण उपयोगी पडावं इतकंच त्यांना ठाऊक होतं. त्यामुळे शेतीची कामं चालू असतील तिथे स्वतः जाऊन ते राबत. या बदल्यात ते भाकरीची सुद्धा अपेक्षा ठेवायचे नाहीत. एखादी माय पाठीवर ओझं घेऊन जाताना दिसत असेल तर ते ओझं ते स्वतःच्या पाठीवर लादायचे. गुरांना विहिरीतून स्वच्छ पाणी देणे, गुरांना पेंढ्या देणे हे असे अनेक प्रकार अनेक गावांमध्ये घडू लागले. सगळ्यांना असं वाटू लागलं की आपल्या शेतात देव माणूस येतो आणि आपली मदत करून जातो. हा अवलिया म्हणजे नेमका कोण असेल याविषयी चर्चा सुरू झाली. मग डेबूजीला विविध नावांनी लोक संबोधू लागले. ही नावं म्हणजे चिंधे बुवा, डेबूजी बुवा, श्री बाबा, गोधडे महाराज, लोटके महाराज, चापरे बुवा, वट्टी साधू म्हणजेच संत गाडगे महाराज आहेत हे हळूहळू लोकांना कळू लागलं. याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे अनेक ठिकाणी ते कीर्तन करू लागले. कीर्तनामध्ये प्रामुख्याने ते शिक्षणाचं महत्त्व सांगायचे. तुम्ही अशिक्षित असला तरी तुमच्या मुलांना शिकवा हे धडे ते यातून देऊ लागले. जमेल तिथे अन्नदान करा असं सांगू लागले. त्यांनी बुवाबाजीला कडाडून विरोध केला. त्यामुळे गाडगे महाराजांचे विचार लोकांना आपलेसे वाटू लागले. गाडगे महाराज केवळ उपदेश करायचे नाहीत तर स्वतः कृती करायचे. म्हणून तर त्यांना आपण ॲक्शन हिरो असं म्हटलंय. याच्याशी निगडीत एक फार छान गोष्ट आहे. ऋणमोचन यात्रा भरत असे. यात्रेच्या ठिकाणी पूर्णा नदीचा काठ जरा जास्तच खोल होता. तिथली जागा निसरडी असल्यामुळे अनेक जण तिथून स्नान करून येताना सटकत असत, घसरत असत. हे दर यात्रेला व्हायचं. मात्र यावर कोणालाही उपाय काढावा असं सुचलं नाही. एका वर्षीच्या यात्रेत मात्र स्नान करून येताना कोणीच घसरून पडत नव्हतं. लोकांच्या ही गोष्ट लक्षात आली. पाहिलं तर तिथे एक माणूस निसरड झालेल्या जागेवरती कोरडी माती टाकत होता. तो माणूस म्हणजे संत गाडगे बाबा होते. अडचण आहे म्हणून रडत बसणारे बाबा नव्हते, अडचणीवर उपाय शोधणारे होते. त्यांच्या या कृतीवरून बोध घेऊन अखेरीस तिथे घाट बांधण्याचं काम सुरू झालं.
संत गाडगे महाराजांचं अस्त्र म्हणजे खराटा. याच ऋणमोचनच्या यात्रेमध्ये दरवर्षी यात्रा संपल्यावर अत्यंत घाण होत असे आणि दुर्गंधी पसरत असे. संत गाडगे महाराज स्वतः खराटा घेऊन उभे राहिले. यात्रेचा सगळा परिसर त्यांनी झाडून स्वच्छ केला. नंतर लोकांच्या लक्षात आलं की या सगळ्या अस्वच्छतेमुळेच रोगराई पसरते. गाडगे महाराजांनी जे केलं ते आपल्या भल्यासाठीच, आपण मात्र त्यांची टिंगल करत होतो. लोकांना गाडगे महाराजांचं महत्त्व पटू लागलं. त्यांचे अनुयायी तयार झाले. पंढरपूरच्या यात्रेत लोकांची होत असलेली गैरसोय पाहून त्यांनी धर्मशाळा बांधली. अनेक ठिकाणी पाणपोया, बोर्डिंग, शाळा यांची स्थापना केली. मात्र गाडगे महाराजांना याचा कधीच गर्व नव्हता की मी खूप काही केलंय. सगळी बांधकामं करताना ते स्वतः अंगमेहनत करत असत. म्हणून पुन्हा एकदा ते खरोखरीचे ॲक्शन हिरो ठरतात. कारण गावात कुठेही घाण दिसली तर ते स्वतः जाऊन ती घाण काढायचे. कुठलंही काम करायला लाजायचे नाहीत. ते काम करतायत हे पाहून काम न करणाऱ्या लोकांनाच लाज वाटायची. गाडगे महाराज म्हणायचे, श्रीमंतीची मिजास नसावी आणि गरिबीची लाज नसावी. कष्ट करून जमेल ते खावं आणि अभिमानाने जगावं. यात्रेकरूंसाठी त्यांनी धर्मशाळा बांधली, मात्र स्वतः धर्मशाळेत कधीच राहिले नाहीत. देवळात सुद्धा ते कधी गेले नाहीत. देव देवळात असतो ही कल्पनाच त्यांना अमान्य होती. त्यांच्या मते देव चराचरात आहे. त्यांच्या कार्यातून, प्रत्यक्ष कृतीतून, वास्तववादी कीर्तनातून त्यांनी कित्येक जणांना प्रेरित केलं. अखेर 20 डिसेंबर 1956 रोजी बाबांचं निर्वाण वलगाव पेढी नदीवर झालं. अशा या देव माणसाला विनम्र अभिवादन. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच आपल्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा.